नमस्कार. आज आपण चर्चा करणार आहोत मांडी घालून बसणं या विषयावर. तुम्ही म्हणाल किती किरकोळ विषय आहे, पण साधा वाटणारा हा विषय आरोग्याच्या दृष्टीनं किती महत्वाचा आहे हे तुम्हाला पूर्ण व्हिडिओ पाहिला की लक्षात येईलच. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं Arham ayurved या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, जिथे आपण आरोग्यासाठी उपयुक्त विषयांवर शास्त्रीय दृष्टिकोनातून चर्चा करत असतो. मी dr.smitabora, Ayurveda तज्ज्ञ. माझा गेल्या अनेक वर्षांचा प्रॅक्टिसमधला अनुभव, आयुर्वेदाचे सिद्धांत आणि मॉडर्न रिसर्च यांची सांगड घालून अधिकाधिक जणांना निरामय होण्यासाठी मदत करण्याचा या चॅनलद्वारे माझा प्रयत्न आहे. जे लोक सत्तरी ऐंशी मध्ये सुद्धा व्यवस्थित मांडी घालून बराच वेळ बसू शकतात ते सगळ्या दृष्टीने निरोगी आणि स्ट्रॉंग असतात असं माझं तरी ऑब्झर्वेशन आहे. आणि आपल्यापैकी प्रत्येकानं हे व्हिजन ठेवायला हवं किंवा असा संकल्प करायला हवा की या वयात सुद्धा सत्तर मध्ये ऐंशी मध्ये सुद्धा आपल्याला दीर्घकाळ मांडी घालून स्वस्थपणे बसता यायला हवं. सध्या मात्र तुम्ही आठवून पहा की रोज आपण कुठल्या कुठल्या हालचाली करतो, किती वेळा मांडी घालून खाली बसतो आणि किती वेळ टेबल खुर्चीवरच बसलेलो असतो. दिवसातला किती वेळ आपले पाय खाली लोंबत्या अवस्थेत असतात. जर असं निरीक्षण केलं असेल तर कमेंट्समध्ये त्याची नोंद करा. उदाहरणार्थ दिवसभरात मी एक तास खाली बसू शकतो, बसतो किंवा दोन तास खाली बसू शकतो इत्यादी, किंवा मुळीच बसत नसाल तर तसं सुद्धा कमेंट्समध्ये लिहा. भारतामध्ये पूर्वी सगळ्या शाळांमध्ये सुद्धा खाली बसून मांडी घालून शिकण्याची आणि शिकवण्याची पद्धत होती. सगळ्या घरांमध्ये वारंवार जमिनीवर मांडी घालून बसण्यासाठीच्या काही ना काही संधी होत्या. म्हणजे पूजा करण्यासाठी खाली बसावं लागायचं किंवा जेवणासाठी, सण समारंभ, होम हवन, सगळ्या गोष्टींना मांडी खाली मांडी घालून खाली बसणं आवश्यक असायचं. आपली मागची पिढी, आजी आजोबा आठवून पहा, ते दिवसभरातला जास्तीत जास्त वेळ मांडी घालून बसलेले असायचे, तेही अगदी सहजपणे. फक्त भारतातच नाही तर बऱ्याच आशियाई देशांमध्ये सुद्धा खाली बसण्याला एक सामाजिक किंवा सांस्कृतिक संदर्भ जोडलेला आहे. अर्थात तो वैज्ञानिक आहेच बरं का, ते कसं आपण ते पाहणार आहोतच. उदाहरणार्थ जपानमध्ये चहा समारंभ आहे जो खूप महत्वाचा मानला जातो, त्यासाठी जमिनीवर बसण्याची पद्धत आहे. ज्या देशांमध्ये बौद्ध संस्कृती आहे तिथे ध्यान करण्यासाठी मांडी घालून खाली बसण्याची पद्धत आहे. असे बरेच देश आहेत, जसं तिबेट आहे, कोरिया आहे, थायलंड आहे. सध्या मात्र जगात सगळीकडे खुर्ची संस्कृती वाढली आहे, त्यामुळे मांडी घालून बसणाऱ्या लोकांची संख्या कमी कमी होते. तुम्ही सुद्धा आठवून पहा, कधीतरी जर फार वेळ खाली बसण्याची वेळ आलीच तर थोड्याच वेळात सगळ्यांची चळवळ चालू होते. कधी एकदा उठतो असं वाटायला लागतं आणि त्यासाठी बरेच जण खाली बसणं टाळतातच, आधीच खुर्ची शोधतात. अगदी सार्वजनिक समारंभ, व्याख्यानं, धार्मिक प्रवचनं अशा ठिकाणी सुद्धा सध्या खाली बसणाऱ्यांची संख्या कमी आणि खुर्चीवर बसणाऱ्यांची संख्या वाढली आहे. आणि त्यामध्ये वयाचा काही संबंध राहिलेला नाही बरं का. काही वर्षांपूर्वी जे वयस्कर आहेत त्यांनी खुर्चीवर बसावं, तरुणांनी मुलांनी खाली बसावं असा एक संकेत होता.
सध्या चाळीशीतल्या व्यक्तींना सुद्धा खाली बसणं अवघड असतं, त्यामुळे तीस चाळीस वयातले लोक सुद्धा जिथे ऑप्शन आहे तिथे खुर्चीवर बसणंच पसंत करतात. आधी तर हे समजून घेऊया की मांडी घालून बसल्यामुळे आपली शरीर स्थिती किंवा पोश्चर कसं राहतं. मांडी घालून जेव्हा आपण ताठ बसतो तेव्हा मणक्याची योग्य स्थिती राखली जाते, पाठीचे स्नायू खूप स्ट्रॉंग होतात. याचा दुसरा फायदा होतो पचनक्रियेसाठी. जेवताना आपण मांडी घालून खाली बसलो तर पोटातल्या सगळ्या अवयवांवर एक पॉझिटिव्ह स्ट्रेच येतो, ज्यामुळे योग्य मात्रेत खाल्लं जातं आणि त्याचं पचन सुद्धा सुधारायला मदत मिळते. तिसरा फायदा होतो मांडी आणि गुडघ्याच्या स्नायूंना. मांडी घालून बसल्यामुळे पायातला रक्तप्रवाह सुधारतो आणि व्हेरिकोज व्हेन्सचा जो धोका आहे तो सुद्धा कमी व्हायला मदत होते. गर्भावस्थेत सुद्धा स्त्रियांनी मांडी घालून बसण्याची प्रॅक्टिस केली तर प्रसूतीसाठी शरीराची तयारी होते, कंबरदुखी सुद्धा कमी होते आणि यावर वैज्ञानिक संशोधन सुद्धा झालेलं आहे. कोणकोणतं झालेलं आहे पहा बरं. पहिलं आहे American Journal of Physical Medicine आणि रिहॅबिलिटेशन. यामध्ये शंभर कार्यालयीन कर्मचाऱ्यांवर केलेला एक अभ्यास आहे. त्यामध्ये सहा महिने ज्यांनी जमिनीवर बसून काम केलं त्यानंतरचे त्यांचे निष्कर्ष आहेत की पाठदुखी पस्तीस टक्के कमी झाली, कंबरदुखी चाळीस टक्के कमी झाली, शारीरिक हालचालींची जी लवचिकता आहे ती पंचवीस टक्के वाढली आणि बीपी कंट्रोल व्हायला मदत मिळाली. दुसरं जे रिसर्च आहे तो आहे जपानी जर्नल ऑफ हेल्थ सायन्स मधला. त्यांनी वृद्ध व्यक्तींमध्ये केलेलं संशोधन आहे. त्यांची जमिनीवरून उठण्या बसण्याची क्षमता आणि आयुष्य यांच्या संबंधांवर त्यांनी अभ्यास केला आणि त्याचा निष्कर्ष असा आहे की त्यांची संतुलन क्षमता वाढली, स्नायूंची ताकद वाढली, हाडांची घनता टिकून राहणं आणि वृद्धावस्थेत पडण्याचं प्रमाण सुद्धा यामुळे कमी होतं. तिसरं संशोधन जे आहे ते आहे Indian Journal of Medical Research मधलं. त्यांनी योग आणि पारंपरिक बसण्याच्या पद्धतींचा एक तुलनात्मक अभ्यास केला आणि पाचशे लोकांवर केलेलं हे संशोधन आहे. त्यामधले काही महत्वाचे निष्कर्ष म्हणजे पचन संस्था सुधारते, मधुमेह नियंत्रणात राहतो, कोलेस्ट्रॉल कमी होतं, तणाव सुद्धा कमी होतो पंचेचाळीस टक्क्यांनी आणि एकाग्रता तीस टक्क्यांनी वाढते. चौथं संशोधन आहे इंटरनॅशनल जर्नल ऑफ ॲनाटॉमीतलं. त्यात असं सिद्ध झालं की मांडी घालून बसल्यामुळे कमरेचे स्नायू लवचिक होतात, मणक्यावरचा ताण विभागला जातो आणि रक्तवाहिन्यांचा दाब कमी होतो. तसंच ऑर्थोपेडिक रिसर्च जर्नलमध्ये पाश्चिमात्य आणि पौरात्य बसण्याच्या पद्धतींची तुलना केली गेली आणि त्यामध्ये असं आढळलं की खुर्चीवर बसण्याचे काही दुष्परिणाम आहेत. त्यामुळे पाठीचे स्नायू कमकुवत होतात, सांधे कडक होतात, रक्ताभिसरण मंदावतं आणि शरीराची ठेवण किंवा पोश्चर बिघडतं. या सगळ्या संशोधनांचे निष्कर्ष आहेत ते वेगवेगळ्या परिस्थितीत, वेगवेगळ्या वयोगटात आणि वेगवेगळ्या देशांमध्ये केलेले आहेत. प्रत्येक व्यक्तीची शारीरिक क्षमता वेगळी असते, म्हणून स्वतःच्या शरीराचं ऐकत हळूहळू का होईना योग्य स्थितीमध्ये बसण्याची सुरुवात करणं खूप महत्वाचं आहे. आता बरेच जण ऑफिसमध्ये आठ ते दहा तास खुर्चीवरच बसून काम करतात. प्रवासात सुद्धा पुन्हा त्याच प्रकारे बसावं लागतं, ज्यामध्ये पाय खाली लोंबत असतात, त्यामुळे खाली बसण्याची संधीच मिळत नाही. मग अशा लोकांनी काय करावं?
मला माहिती आहे की हा प्रश्न तुमच्याकडनं कमेंट्समध्ये नक्की येणार, म्हणूनच तर याचं उत्तर आधीच व्हिडिओमध्येच देऊन ठेवते. आता तुमच्यापैकी कोणी जर I T सेक्टरमध्ये काम करत असेल तर तासन तास बसून राहावं लागतं आणि त्याचे दुष्परिणाम अनेक होतात. I T सेक्टरची लाईफस्टाईलच वेगळी आहे आणि त्याचे दुष्परिणाम सुद्धा अनेक आहेत. बरेचदा कळतं पण वळत नाही अशी अवस्था असते. जर I T सेक्टरचं आरोग्य चांगलं ठेवायचं असेल तर काय करायचं हा वेगळ्याच व्हिडिओचा विषय होईल. तुमच्यापैकी कोणी I T सेक्टरमध्ये आहे का तर तसं कमेंट्समध्ये लिहा आणि असा व्हिडिओ पाहायला तुम्हाला आवडेल का तेही लिहा. तर I T sector आणि त्यांचं आरोग्य यावर आपण वेगळा व्हिडिओ नक्की बनवूया. आता आपल्या प्रश्नाचं उत्तर म्हणजे जर तुम्हाला खूप वेळ खुर्चीवर बसायचं असेल किंवा बसावं लागत असेल तर पहिली गोष्ट म्हणजे शक्य असेल तर खुर्ची बिना हँडलची वापरा आणि खुर्चीवर सुद्धा अधूनमधून का होईना तुम्ही मांडी घालून बसू शकता, कारण आपण सगळीकडून टेबल खुर्ची काढून तर टाकू शकत नाही ना. पण त्यात आपल्या आरोग्यासाठी आवश्यक असे बदल मात्र आपण सहज करू शकतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे घरी आल्यानंतर पुन्हा टेबल खुर्ची सोफ्यावर बसण्यापेक्षा मांडी घालून बसण्याला प्रेफरन्स देणं, किमान जेवताना खाली बसण्याची सवय लावणं. त्यानंतर शक्य असेल तर वज्रासनात थोडा वेळ बसा, नाहीतर मग किमान मांडी घालून बसण्याची तरी प्रॅक्टिस करा. अर्थात सोफा किंवा बेडवर बसणार असाल तर तुम्ही सहजपणे मांडी घालून बसू शकता. फक्त सतत तो अवेअरनेस हवा की आपण कुठल्या स्थितीमध्ये बसतो आहोत, आपल्या शरीराचं पोश्चर कसं आहे, कारण या ज्या पोश्चर आहेत, आपलं जे स्थिती आहे शरीर स्थिती, त्याचा आरोग्यावर खूप परिणाम होत असतो. त्यातला म्हणूनच सगळ्यात महत्त्वाचा जो पहिला घटक आहे तो म्हणजे अवेअरनेस. कुठल्या शरीर स्थितीमध्ये कुठल्या भागावर जास्त ताण येतोय, कुठे रिलॅक्स वाटतंय, कुठे दुखतंय, हे सगळं ऑब्झर्वेशन आपलं आपणच करायला हवं. आता बऱ्याच जणांच्या बाबतीत वर्षानुवर्ष टेबल खुर्ची सिस्टीम मध्ये बसल्यामुळे लवचिकताच कमी झालेली असते, त्यामुळे मग फार वेळ मांडी घालता येत नाही. अशा वेळी काय करायचं तर त्यासाठी काही टिप्स. पहिली म्हणजे सुरुवात अगदी दहा मिनिटांपासून करा आणि मग थोडा थोडा वेळ वाढवत न्या. दुसरं, भिंतीला टेकून पाठीला आधार देऊन बसण्याची प्रॅक्टिस करा आणि नंतर आधार सोडून द्या. तिसरं, बरेचदा खाली बसल्यानंतर गुडघे आणि पाठ दुखायला लागते, कारण तिथले स्नायू आहेत त्यांना ताण बसतो. म्हणून लवचिकता वाढवण्यासाठी गुडघे, मांड्या, पाठ या ठिकाणी आठवड्यातून किमान एकदा स्नेहन आणि स्वेदन करायची सवय ठेवा. मी हे बऱ्याच व्हिडिओजमधनं सांगत असतेच की शरीरातला वातदोष नियंत्रणात ठेवण्यासाठी, लवचिकता वाढवण्यासाठी, तुमचे स्नायू मसल स्ट्रॉंग होण्यासाठी आणि रक्ताभिसरण सुधारण्यासाठी, हाडं स्ट्रॉंग करण्यासाठी आठवड्यातून एकदा अभ्यंग करायलाच हवं. औषधी तेल घेऊन पूर्ण अंगाला ते तेल जिरवायचं आणि नंतर गरम पाण्यानं स्नान करायचं, किंवा शक्य असेल तर वैद्यांकडे जाऊन अधूनमधून शास्त्रोक्त स्नेहन, स्वेदन, बस्ती अशी पंचकर्म करणं खूप आवश्यक आहे. सध्याच्या जीवनशैलीत तर हे खूपच महत्वाचं आहे.
घरी वापरण्यासाठी तुम्ही घाण्यावर बनवलेलं तिळतेल आहे किंवा शुद्ध बदाम तेल आहे ते वापरू शकता. त्यामुळे स्नायूंची, हाडांची ताकद वाढते, लवचिकता, रक्ताभिसरण सुधारतं. फक्त हा नियमितपणे करण्याचा उपक्रम आहे हे मात्र नक्की. जर तुम्हाला गुडघेदुखी, कंबरदुखी, पाठदुखी किंवा सायटिका अशा तक्रारी असतील, त्यामुळे मांडी घालता येत नसेल तर तुम्हाला पंचकर्माची खूप आवश्यकता आहे आणि ती सुद्धा अनुभवी वैद्यांकडूनच. पुढची आणखी एक सोपी टीप, जर तुम्हाला मांडी घालून फार वेळ बसताच येत नसेल तर तुम्ही बसण्यापूर्वी बैठकीसाठी एक उशी वापरू शकता किंवा जाड चादरीची, सतरंजीची घडी खाली ठेवू शकता, ज्यामुळे पाठीचा कणा ताठ राहतो, पायांवरचा ताण कमी होतो आणि तुम्ही सहजपणे बराच वेळ बसू शकता. बऱ्याच जणांची तक्रार असते की ध्यान किंवा पूजा करण्यासाठी सुद्धा फार वेळ बसवत नाही. अशा वेळी जर उशीचा आधार घेतला तर तुम्ही सहजपणे बसू शकाल आणि तुम्हाला त्याचा त्रास सुद्धा होणार नाही. आता उपाय नंबर पाच, लवचिकता वाढवण्यासाठी नियमित केलेला व्यायाम हा खूप आवश्यक आहे. त्यातही वज्रासन, बटरफ्लाय स्ट्रेच यामुळे गुडघ्यांचे, मांडीचे स्नायू स्ट्रॉंग होतात, लवचिक होतात. योगासनांमध्ये भद्रासन, मालासन, ताडासन अशा काही आसनांचा समावेश तुमच्या रोजच्या व्यायामात अवश्य करायला हवा. आता या सगळ्या माहितीवरून एक गोष्ट स्पष्ट झाली असेल की जमिनीवर बसण्याची आपली पारंपरिक पद्धत ही केवळ संस्कृतीचा भाग नाही तर त्याचे वैज्ञानिक फायदे सुद्धा आहेत. पण हे सगळे फायदे मिळवण्यासाठी सराव करणं महत्वाचं आहे. आज मांडी घालून बसण्याचे आपल्या शरीरासाठी, मनासाठी होणारे फायदे आपण पाहिले आणि त्याचबरोबर प्रॅक्टिकली काय करता येईल, हळूहळू आपली लवचिकता, आपली स्ट्रेंथ कशी वाढवता येईल यासाठीचे उपाय सुद्धा आपण पाहिलेत. आजचा व्हिडिओ फक्त पाहण्यासाठीच नाही तर करून पाहण्याचा आहे, कारण सध्या सगळीकडे खुर्ची संस्कृती वाढते. अशा वेळी ही शास्त्रीय माहिती अधिकाधिक जणांना नक्की पाठवा, कारण किती सोपा उपाय आहे हा आणि त्याचे फायदे किती आहेत हे तुमच्या लक्षात आलंच असेल. इतरांना सुद्धा याचा फायदा व्हावा म्हणून हा व्हिडिओ शेअर शेअर करा. चॅनल सबस्क्राईब केलेला आहे ना? केलं नसेल तर अवश्य करा, कारण एकच त्यामुळे आम्हाला मिळणारं प्रोत्साहन आणि आपण योग्य दिशेनं योग्य काम करतो आहोत हा विश्वास सुद्धा यामुळेच वाढतो. भेटूया पुढच्या व्हिडिओतून. शुभम भवतु. धन्यवाद.